श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्र. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त रं. भ. कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 14 ऑगस्ट. आजचे बोधवचन. वेळ सापडताच तो व्यर्थ गप्पा गोष्टीत न घालवता namsmaran करावे. श्रीराम. प्रपंच व परमार्थ ही मानवी जीवनाची दोन महत्त्वाची अंगे आहेत. जीवनाला सुबक घाट देण्यासाठी या दोनही अंगांचा सुयोग्य विकास होणे आवश्यक आहे. प्रपंच जन्मापासूनच मागे लागला आहे. प्रपंच हे साधन आहे तर परमार्थ हे साध्य आहे. आपण नेमके उलटे करतो. प्रपंच हे साध्य आणि परमार्थ हे साधन करतो. त्यामुळे मुक्तीच्या परमानंदाला मुकतो आणि जन्ममृत्यूच्या चक्रात सदैव फिरत राहतो. समर्थ दासबोधात शिकवण निरूपण या समासात सांगतात की जीवनाला सुंदर बनवण्यासाठी शिस्त हवी, नियमबद्धता हवी, आळस नको. आळसाचे फळ रोकडे, जांभया देऊन निद्रा पडे, सुख म्हणून आवडे आळसी लोका, असा समर्थांचा उपदेश आहे. प्रपंच आणि परमार्थ हे दोन्ही साधण्यासाठी namsmaran हे सुलभ आणि श्रेष्ठ निरुपाधिक साधन आहे. नाम सतत घ्यावे, कधीही आणि कुठेही घ्यावे. दिवसा, रात्री, घरी, दारी, सुखात, दुःखात, शुभाशुभकाळी, देशी विदेशी, स्नान करताना, खाता पिताना असे सतत namsmaran करावे. कोणतेही काम करताना आपण श्वास अगदी सहज घेतो तसे namsmaran सहज चालू असावे, ते अंगांगात मुरावे. असे सतत namsmaran घेतले तरच ते अंती ओठी येईल.
दोन तीरामधून नदी वाहते म्हणजे तिचे पाणी वाहते. पाणी नसेल तर नदी शुष्क आणि ठणठणीत कोरडी पडते, निष्प्राण होते. पाणी अक्षरशः नदीचे जीवन आहे, तसे मानवी जीवनाचे आहे. प्रपंच आणि परमार्थ हे आयुष्याचे दोन तीर आहेत. या तीरामधून नामस्मरणाची संतत जलधारा वाहायला हवी. त्यामुळे जीवन पवित्र आणि सुंदर होईल. दोन्ही काठावर सौंदर्याचे ऐश्वर्य झुलायला लागेल. प्रपंचाच्या काठावर अर्थ आणि काम यांचे मनोहर महाल उठतील, तर परमार्थाच्या काठावर धर्म आणि मोक्षाच्या पवित्र मंदिरांचे सोनेरी कळस झळकतील. जीवन धन्य होईल. नामस्मरणाला भगवंत आणि भक्त याशिवाय कशाचीही जरूर लागत नाही. एकदा संत जनाबाई विठ्ठल भेटीसाठी मोठी आतुर झाली होती, पण कोणाची सोबत मिळेना. दिंडीत सामील कसे व्हावे असे वाटताच तिच्या मनात विचार आला, पंढरीला जाया आवंदा, सोबत नाही कुणी, कशाला कोण हवं, पुढे इट्टल माग जनी. विठ्ठलाशिवाय भक्ताला काही नको असते. सगळ्या संतांचा अनुभव एकच असतो. संत कबीर हेच म्हणतो, मन कबीराचे मृत असे, दुर्बल होय शरीर, धावत असे मागे हरी, म्हणत कबीर कबीर. namsmaran इतकं हाडीमासी खेळले होते की कबीराचे मन आणि शरीर मृतप्राय झाले तरी भगवंतच भक्ताला सोडायला तयार नाही. भक्ताला namsmaran अशक्य झाले तर भगवंतच भक्ताचे namsmaran करतो. नामस्मरणाने भक्त भगवंताचे अतूट नाते बनते. प्रपंचात राहूनच केवळ नामस्मरणाने संतांनी असा परमार्थ आपलासा केला. पण नामात दंभ आणि अभिमान नको, नम्रता हवी, पांडित्याचा दिमाख नको. कबीर म्हणतो, कुणी न पंडित होतसे पोथ्या पढून पढून, अडीच अक्षरे प्रेमही पंडित हो वाचून.
उरीन प्रेमरस, राम हे नाम करीन उच्चार, ऐसे नर जन्मूनही जन्म असे बेकार. म्हणून राम नाम प्रेमाने घ्यावे. जो राम अंतरात तोच चराचरात पाहावा, म्हणजे नामाने मानवी मनाचा विश्वमनात लय होईल. ज्या ज्या स्थळी मनजाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, अशी अवस्था होईल. परमानंदाच्या अमृतसागराची एक लाट होण्याचे भाग्य जीवाला प्राप्त होऊन तो शिवरूप होईल. म्हणून वेळ सापडताच तो व्यर्थ गप्पा गोष्टीत न घालवता namsmaran करावे. 84 लक्ष योनीनंतर मिळालेले आयुष्य आळसाने वाया घालवू नये. नामस्मरणाने सार्थक करावे. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण. जय जय राम.